महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना व इतर मान्यवर बंधू भगिनींना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज बुधवार दिनांक नऊ एप्रिल ते शनिवार दिनांक बारा एप्रिल या चार दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज, पावसाचे अंदाज, कृषी सल्ला, शेतकरी प्रश्नांची उत्तरं व शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी माहिती देत आहे. तसेच दर रविवारी ॲग्रोवन या सकाळच्या वृत्तपत्रामधून आठवड्यासाठी ॲग्रोप्लस या कॉलममध्ये हवामान अंदाजवर त्यावर आधारित कृषी सल्ला देत आहे. त्या माहितीचा उपयोग आपण आपल्या शेतीकामामध्ये करावा, आपल्या शेतीकामाचं नियोजन करावं, यासाठी हे सगळं मी माहिती देण्याचं काम करत आहे. आता हवामानाबद्दल या चार दिवसात कसं हवामान राहील त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक नऊ एप्रिल व उद्या गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी महाराष्ट्रावर एक हजार आठ हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब राहील. तर शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल व शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी महाराष्ट्रावर हवेचे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होऊन हवेचे दाब एक हजार सहा हेक्टोपास्कल इतके कमी होतील. त्यामुळे महाराष्ट्रात हवामान ढगाळ राहील. उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्यात कमाल तापमानात वाढ होईल आणि ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत, तर विदर्भात बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढेल. त्यामुळे उष्माघाताचे प्रकार वाढतील, हवेचे दाब कमी होतील. पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात कमाल तापमान एक्केचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल. ही झाली आता हवामानाबद्दलची स्थिती. आता पावसाबद्दलची माहिती घेऊया. आज दिनांक नऊ एप्रिल रोजी सिंधुदुर्ग, बीड, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यात तीन ते सहा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. दिनांक दहा ते बारा एप्रिल या कालावधीत धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, त्याचप्रमाणे अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा व गोंदिया तसेच सोलापूर या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी दोन ते सात मिलीमीटर पावसाची शक्यता पुढच्या तीन दिवसात आहे. आता आपण कृषी सल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. काढणी केलेला शेतमाल उघड्यावर ठेवू नये, तो सुरक्षित स्थळी ठेवावा. तापमानात वाढ होत असल्याने शेतीतील कामे सकाळी व दुपारी करावीत. जनावरांना पिण्यासाठी भरपूर पोटभर पाणी द्यावे.
दुपारी उष्णता अधिक राहणे शक्य असल्याने माणसांना उन्हात थांबण्यास थांबल्यास सनस्ट्रोक होण्याची शक्यता आहे, काळजी घ्यावी. उभ्या पिकांना आठ ते दहा दिवसाच्या अंतरानं पाणी द्यावं. आता आपण थोडक्यात शेतकऱ्यांचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं घेऊ. श्री प्र प्रवीण पाटील विचारतात की पुढच्या वर्षी कापूस पीक कसे राहील? गेले तीन वर्षे ते कापूस पीक करत नाही आहेत, त्यांनी बंद केलं आहे. माझ्या मते पुढच्या वर्षी सरासरीपेक्षा पाऊस अधिक होण्याची शक्यता असल्यानं कापूस लागवडीचा हंगाम चांगला राहील. कापसाचा कालावधी मोठा असल्यानं पावसाचं प्रमाण चांगलं असेल तेव्हाच आपण कापसाचं पीक घेतलं पाहिजे. ज्या वर्षी दुष्काळी परिस्थिती असेल किंवा तसा अंदाज असेल त्यावर्षी कापूस आपण घेऊ नका. श्री सतीश कोळेकर सांगतात की सोलापूर जिल्ह्यात दुष्काळ असतो. ते बरोबरच आहे, कारण सोलापूर जिल्हा दुष्काळी पट्ट्यामध्ये येतो. तरी पण तेथेही सरासरी एवढा यावर्षी पाऊस होईल, त्यानुसार आपण नियोजन करावं. श्री अशोक पाटील विचारतात की पारोळा जळगावला पाऊस आहे का? त्याचं उत्तर मी आत्ताच आपल्याला दिलेलं आहे की पाऊस हा यावर्षी पूर्वमोसमी पाऊसही होणार आहे एप्रिल मेमधला आणि पुढचाही पाऊस चांगला होणार आहे. मल्ला मल्लकाप्पा निंबाळे व भाऊसाहेब जाधव यांना एप्रिलमध्ये पाऊस होईल का याबाबत उत्तर विचारतायत की एप्रिलमध्ये महिन्यात मोसमी पावसाची शक्यता आहे का? त्याचंही उत्तर मी आत्ताच दिलं आहे. एप्रिल महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे, कारण अरबी समुद्राचं पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान एकतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलं आहे. हिंदी महासागराचं तीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलं आहे. मोठ्या प्रमाणात बाष्पनिर्मिती होते आणि दिशा भारताच्या दिशेने दक्षिणेकडून उत्तरेकडे येत आहेत, त्यातूनच हा पाऊस होतो आहे. शिवराज पाटील विचारतात की सध्याचा पावसाचा मान्सूनवर काही परिणाम होईल का? तर परिणाम होणार नाही. प्रत्येक मान्सून हा वेगळा असतो, तर त्यानुसार या मान्सूनवरती ह्या पूर्वमोसमी पावसाचा काही परिणाम होणार नाही. येणारे पावसाळी हंगाम सरासरीपेक्षा थोडा अधिक पाऊस होणार असल्याने त्यात पावसात खंडही राह राहतात. हा मान्सूनचा एक जे भाग आहे त्यानुसारच हे सगळं घडतं. तर पाव यावर्षीचा मान्सून चांगला राहील अशी माहिती स्कायमेट या संस्थेने देखील कालच वर्तवलेली आहे आणि एकशे तीन टक्के सरासरीच्या भारतात पाऊस होईल असं त्यांनी वर्तवलं आहे. मी तर फार पूर्वीपासून म्हणजे एक महिना दोन महिने मी आत आधीपासूनच सांगतो की हे वर्ष चांगल्या पावसाचं वर्ष आहे. प्रत्येक मान्सून वर्ष वेगळं असतं हे ध्यानात घ्या. आता याशिवाय श्री मंगेश निकम, उद्धवराव मगर, ज्ञानेश्वर खांजोडे, शांताराम आहेर, द्वारकादास बुतडा, अनिल कान कानफाडे, ऋषिकेश पवार, इसाक बागवान, गोकुळदास जाधव, विकास कडगावकर, योगी योगीराज मस्के, मधुकर काळे, सुधाकर आंबोरे, सुभाष चव्हाण, गजानन व्यवहारे, प्रसाद पांडे, बाबासाहेब थोरे, जगन्नाथ पाटील यांनी मी खूप छान माहिती देत आहे असं कळवलं आहे. शेतकऱ्यांना चांगली माहिती देत आहे असं त्यांनी मला कळवलं आहे. खूप उपयुक्त अचूक हवामान अंदाज आहेत असंही त्यांनी मला कळवलं आहे. कृषी सल्ला देखील चांगला असतो असं कळवलं आहे. तर या अंदाजामुळं शेतकऱ्यांना आधार मिळतो आहे असे कळवले आणि त्यामुळं शेतीकामांना नियोजन करणं सोपं जातं आहे असंही कळवलं आहे. या मला त्यांनी सर्वांनी धन्यवाद दिलेत. मी या सर्वांचा खरोखर आभारी आहे. याशिवाय श्री भाऊस भाऊसाहेब जाधव व श्री मधुकर काळे यांनी मला देव माणूस ही उपमा दिलेली आहे आणि त्यानुसार मी काम करतो आहे असं त्यांचं म्हणणं आहे. भाऊसाहेब जाधव आणि मधुकर काळे यांचा मी आभारी आहे. हे काम मी निष्ठापूर्वक शेतकरी अडचणीत असल्यानं करत आहे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे महत्त्वाचं बाब असल्यामुळं करत आहे. देव मला परमेश्वर असाच आशीर्वाद देवो, माझ्या हातून हे काम पुढं चालू राहू राहो एवढीच मी इच्छा व्यक्त करतो. आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.